लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
दिनांक 2 जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास वणी सापुतारा रोडवरील अंबानेर फाटा या ठिकाणी पिकअप व दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या भीषण अपघातात दुचाकीस्वार दोघेजण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्याबाबत सविस्तर असं की, पिकअप गाडी क्रमांक MH 41 AU 6619 ही गाडी सापुताऱ्याच्या दिशेने वणीकडे जात असताना व वणीकडून सुरगाणाच्या दिशेने मोटारसायकलवर जात असताना दोघांची समोरासमोर जोरदार धडक होऊन दुचाकी हवेत उडाल्याने स्फोट होऊन दुचाकी जळून खाक झाली आहे. त्यामध्ये दयाराम चिमण महाले, वय 30 वर्ष, राहणार महालपाडा, तालुका सुरगाणा आणि जयवंत शांताराम बंगाळ, बंगाळपाडा, सुरगाणा हे दुचाकीस्वार जागीच ठार झालेले आहेत. या अपघातात दुचाकीने हवेत पेट घेतल्यानंतर एकच धावपळ उडाली होती. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. या अपघातानंतर पिकअप चालक हा घटनास्थळावरून फरार झालेला आहे. ही पिकअप दरेगाव वणी येथील असल्याची माहिती मिळत आहे. या भीषण अपघाताची माहिती वणी पोलिसांना मिळताच वणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक महेश शिंदे, पोलीस हवालदार धनंजय शिलावाटे, पोलीस नाईक साबळे, पोलीस शिपाई भोये यांच्या टीमने अपघातग्रस्तांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलेले आहे. या अपघाताबाबत वणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास वणी पोलीस करत आहे. मी नाशिककर न्यूजसाठी उमेश खानवी, नाशिक, सुरगाणा.